नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत shikanji आणि शिकंजीचा मसाला. उन्हाळ्याच्या गरम दिवसांमध्ये आपल्याला या पेयांची खूप जास्त आवश्यकता असते. तर चला या गरमीमध्ये आपण, अ, shikanji masala कसा बनवायचा ते बघून घेऊया. इथे मी, अ, काळं मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ घेतलेलं आहे, जिरा पावडर, काळे मिरी पावडर आणि चाट मसाला. तर सर्वात आधी मी इथे मसाला तयार करून घेत आहे. एक चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे, भरून एक चम्मच घेतलेला आहे. अ, अर्धा चम्मच मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. प्रमाण बघू शकता तुम्ही, व्यवस्थित प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे मी इथे अर्धा चम्मच जिरे पावडर घेतलेला आहे, भाजून छान जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे ही. आणि त्यापेक्षाही अर्ध म्हणजे अर्धा चम्मचपेक्षाही कमी मी इथे काळे मिरी पावडर घेतलेला आहे आणि त्याहीपेक्षा अगदी दोन ते तीन चिमूट इथे साधं मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला इथे मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे. छानपैकी मिक्स झाला पाहिजे. अगदी आपला shikanji masala घरच्या घरी बनवून तयार आहे, घरच्या साहित्यांमध्ये. तर चला मग आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार shikanji बनवायला घेऊ. तर मी इथे एक चम्मच shikanji masala घालून घेतलेला आहे. त्यामध्ये मी दोन चम्मच लिंबूचा रस घालून घेणार आहे आणि मिंटची पाने अशी मी थोडी चुरगाळून टाकणार आहे इथे हातानेच. बघू शकता छान रिफ्रेशिंग फ्लेवर येते आणि, आणि शरीरासाठी सुद्धा आपल्या थंड राहते. आणि एक अर्धा ते पाऊण चम्मच मी यामध्ये पिठी साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही शुगर सिरप सुद्धा घालू शकता. आणि थंडगार पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही सोड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण healthy drinks बनवण्यासाठी मी इथे थंडगार पाण्याचाच वापर केलेला आहे. घरच्या घरी आपली shikanji छानपैकी ते बनवून तयार आहे. मी यामध्ये आता आईस क्यूब घालून घेणार आहे. मस्तपैकी थंडगार आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या बॉडीला सुद्धा ही shikanji खूप थंड ठेवण्यासाठी खूप मदत करते. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की हे ड्रिंक ट्राय करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.